कुठल्या लिंगाची कथा ही? हा, हे तुमच्या वाचनात आले, पण शिव महापुराणात ही कथा परळी वैद्यनाथाची. शिव महापुराण म्हणतं हे परळीत घडलंय. त्या वनामध्ये अनेक दिव्य औषधे होत्या. कोणाला काही दुखलं भागलं त्या मेरू पर्वतावर की जायचं आणि तिथला रस खाल्ला, चाखला, जखमेला लावला की नीट होत होतं, म्हणून त्याला वैद्य म्हणायला लागले लोक. माता पार्वती आणि शिवजी बसले होते. माणूस किती मोठा झाला तरी काही वेळेला त्याचं मन उदास होतं बघा. काही वेळेला मन त्याचं उदास होतं. एके दिवशी शिवाचं मन उदास झालं, काय करावं मन लागेना. विमानात चालले होते दोघं पती पत्नी, महादेव आणि पार्वती. रमणीय असं सुंदर असं ठिकाण पाहिलं आणि महादेवाने विमान थांबवलं. माता पार्वती ते खाली उतरले, तिथे जरा मातीमध्ये फिरले आणि एका झाडाखाली बसले गप्पा मारत. पार्वती म्हणते चला की उठायचं नाही का आता? शिवजी म्हणाले पार्वती मला इथंच बरं वाटायला ग, माझं मन लागायला इथं. एरवी उदास वाटत होतं पण इथे जरा मला बरं वाटायला लागलंय. असं मग इथं जर तुम्हाला बरं वाटत असेल तर मग इथंच आपण राहू. त्याला म्हणावं बायको तुम्हाला वनात बरं वाटतं मग आपण वनात राहू. आणि मग शिवाने तिथेच सुंदर असा राजमहाल निर्माण केला आणि शिव पार्वतीसह तिथंच राहिले आणि तिथून सगळ्या जगताचं कल्याण शिवाने केलं. त्या भूमीचं नाव आहे काशी. तिथे कोणता दैत्य मारला नाही शिवाने, तिथे कोणा भक्ता करता गेले नाही शिवजी, शिवाच्या प्रसन्नतेकरता शिवजी तिथे गेले. शिवाचं सर्वात आवडतं नगर आहे काशी. महाराज शिवाने त्या नगरीला असं वरदान दिले, जो कोणी काशीत मरेल ना त्याच्या कानामध्ये शिवजी गायत्रीचा उच्चार, रामनामाचा उच्चार करतात आणि त्याचा मोक्ष होतो बघा. मोक्ष देवनी उदार काशी होय कीर परी वेचावे लागे शरीर तीये गावी. काशीत मरणाऱ्यास मोक्ष मिळतो बघा. काशीतून गंगा ही वाहते आणि मग त्याने तिथून विश्वाचं कार्य केलं. तो विश्वा जगाताचा ईश्वर झाला म्हणून शिवाने स्वतःच नाव ठेवून घेतलं विश्वेश्वर भगवान जय.
भगवान की जय.
त्यालाच विश्वनाथ म्हणतात बघा. आमच्या तुकोबानी त्या विश्वनाथाकडे प्रार्थना केली,
तुम्ही विश्वनाथ.
शिवजी विश्वाचं कल्याण करण्याकरता काशीत राहतात बघा. हे सातवं ज्योतिर्लिंग आहे. एकदा गौतम ऋषी आणि त्यांची पत्नी माता अहिल्या ब्रह्मगिरीच्या परिसरामध्ये वास्तव्य करत होते. तिथे 100 वर्षाचा दुष्काळ पडला. तर ही कथा शिवमहापुराणात आली, देवी भागवतात आली, गणेश पुराणात आली. 100 वर्षाचा दुष्काळ पडला. लोक गाव सोडून जात आहेत, जनावरं मरतायत, हिरवळ राहिली नाही. गौतमाला जरा चिंता पडली आणि जगाच्या कल्याण संतांच्या विभूती गौतमाने वरुणाची तपश्चर्या केली आणि वरुणाला सांगितले, इथला दुष्काळ दूर कर. वरुणाने गौतमाच्या विनंतीला मान देऊन एक तीर्थ तयार केलं जगाला पाणी पिण्याकरता. नाव ठेवलं कुशावर्त. आणि मग सगळे लोक तिथं पाणी भरायचे, गौतमही भरायचे, सगळे गावाले भरायचे. एके दिवशी गौतमाची पत्नी अहिल्या पाणी भरायला गेली आणि बाकीच्या ऋषींच्या बायकाही तिथं पाणी भरायला गेल्या. आणि मग गौतमाचे शिष्य एवढेच म्हणाले बाकीच्या बायले, आमच्या आईला आधी भरू द्या, आम्हाला जरा गडबड आहे. बाकीच्या बाईले राग आला, मा हिच्या नवऱ्यानं वरुणाकडे मागून घेतले म्हणून आपल्याला ही करायची. घरी गेल्या आणि आपापल्या नवऱ्याला म्हणले, तुम्ही बी एक एक तीर्थ मागून घ्या. म्हणजे का? ती अहिल्या म्हणले आम्हाला पाणी भरायला जरा काचूर कुचूर करायली. बायाले महाराज तवापासून नळावर भांडणाची सवय आली बघा. काय बिघडलं असतं जरा 4-5 मिनिट उशीर झाला असता तर, पण ते आपापल्या नवऱ्याचे कान भरले. मग नवरी तशी जेडी, त्यांनी काय केलं, कृत्रिम गाय तयार केली, डुप्लिकेट गाय, खोटी नकली गाय तयार केली आणि गौतमाच्या शेतात घातली. गौतमाने गाय पाहिली आणि गौतमाला असं वाटलं गाय धान्य खाते, म्हणून सहज बसल्या बसल्या दर्भाची काडी घेतली गवताची आणि गायीच्या अंगावर फेकल्या. तर खोटीच गाय होती. काडी फेकल्याबरोबर गाय खाली पडली आणि मेली. बाकीच्या लोकांनी गावगाव केला, गौतमानं गाय मारली, गौतमानं गाय मारली. गोहत्येचं पातक लागलं गौतमाला. आता खोटीच गाय होती, काय खरी नव्हती. पण माणसं एखाद्याचा प्रभाव वाढायला त्याच्यावर काहीतरी बालंट आणतात बघा, आणि माणसातून उठायचं करतात त्याला. गौतमाला तसंच केलं या लोकांनी. ती गाय खोटीच पण ह्यानीच घातली पुन्हा, आणि पुन्हा ह्यानीच बॉम्ब लावली, गाय मारली, गाय मारली. गौतमाला वाईट वाटलं. गोहत्येचं पातक दूर व्हावं याच्याकरता गौतम तपश्चर्या करू लागले. त्यांनी हजारो वर्ष शिवाची तपश्चर्या केली. शिवजी प्रकट झाले. काय गौतम, काय पाहिजे? भगवान, गोहत्येचं पातक लागलंय मला, याच्यापासून मला दूर करा.
शिवाने सांगितलं, गौतमा तुम्हाला गोहत्या लागलीच नाही का? अहो ती काय खरी नव्हतीच. गौतम म्हटले, हे तुमच्या करता, जगाला तसं कुठं वाटतंय, ह्यांना जे दिसतं ते खरं वाटतं. मग आता तुमचं काय म्हणणं आहे? भगवान, तुमच्या डोक्यातून जी वाहणारी गंगा आहे ना, तेवढी गंगा माझ्याकडे द्या, मला त्या गंगेत स्नान करायचं, म्हणजे माझं गोहत्येचं पातक जाईल. आणि मग ऐका, अगोदरच एक धारा शिवाच्या डोक्यातल्या गंगेची एक धारा अगोदरच भगीरथाने खाली आणली होती, भागीरथी गंगा, ती उत्तरीत वाहते. आणि मग शिवाने त्याच गंगेची दुसरी धार ते ब्रह्मगिरी पर्वतावर उगम पावली. ती ही गंगाच, पण तिला गौतमाने आणली म्हणून तिला गौतमी गंगा म्हणतात. गौतमाचं गोहत्येचं पातक तिने घालवलं म्हणून तिला गोदावरी म्हणतात. आणि मग शिवाने आणखीन विचारलं, आणखीन काय द्यायचं गौतमा? गौतम ऋषी म्हणाले, आता हे जसं माझ्याकरता गंगा घेऊन आला तसं जगाकरता इथं राहा. आणि मग त्या गंगेच्या कुशावर्त तीर्थाच्या जवळच भगवान शंकर, विष्णू आणि ब्रह्मदेव एकाच लिंगामध्ये सूक्ष्म रूपाने वास्तव्य करते झाले. नाव पडलं त्र्यंबकेश्वर भगवान की जय.
भगवान के जय.
आमचे नामदेव महाराज म्हणाले, त्र्यंबकेश्वरला जात जा, ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करी जा, कुशावर्ताचं स्नान करत जा. दृष्टीला जरी ब्रह्मगिरी पडली तरी त्याच्यासारखा पुण्यवान कोणी नाही.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
पडता ब्रह्मगिरी, पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
त्याशी नाही यमपुरी, त्याशी नाही यमपुरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, गिरी ब्रह्मगिरी ब्रह्मगिरी.
ब्रह्मगिरी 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 ब्रह्म.
दृष्टी पडता ब्रह्मगिरी त्यासी नाही यमपुरी, नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना. हे जगत कल्याणाकरता निर्माण झालं आठवं ज्योतिर्लिंग बघा. रावणाची माता केकसी शिवपिंडीची पूजा करते, पण पिठाचं लिंग करते. रावण एक दिवशी म्हणला, आई तुझ्याकडे लिंग पाहिजे. ती म्हणते, यार पाहिजे, पण आता पिठाचंच करते बाई, मी आणतो म्हणला. ताकद होती. गेला शिवाकडे कैलासाला, लिंग द्या म्हणजे तुमचं आत्मलिंग.
तसे भोळा बिचारा काढलं दिलं, म्हणजे जा घेऊन. पण आट आहे म्हणजे रावणा, म्हणजे काय जमिनीवर टेकवायचं नाही, टेकविलं की तिथंच राहते, काय हरकत नाही. तर ते तुम्ही कथा ऐकली सगळी आता ते. आणि मग आत्मलिंग घेऊन रावण निघाला आणि गणेश गुराख्याचं रूप घेऊन तिथं गेला आणि ते लिंग त्याच्या हातात टेकवलं आणि याला लघुशंकेला जावं लागलं. रावण गेला, बराच वेळ आला नाही. शेवटी गणेशाने ते लिंग खाली टेकवलं आणि ते तिथंच खेळून बसलं. काय म्हणतात त्याला? कोणतं लिंग आहे? हा, कुठल्या लिंगाची कथा ही? हा, हे तुमच्या वाचनात आले, पण शिव महापुराणात ही कथा परळी वैद्यनाथाची आहे. शिव महापुराण म्हणतं हे परळीत घडलंय. आणि मग तो जगत कल्याणाकरता इथंच राहिला, नुसता राहिला नाही. त्या वनामध्ये अनेक दिव्य औषधे होत्या. कोणाला काही दुखलं भागलं त्या मेरू पर्वतावर की जायचं आणि तिथला रस खाल्ला, चाखला, जखमेला लावला की नीट होत होतं, म्हणून त्याला वैद्य म्हणायला लागले लोक. आणि मग त्याचं नाव पडलं वैद्यनाथ भगवान की.
भगवान की जय.
जय.
पुढे हे नवं ज्योतिर्लिंग आहे. दारुका नावाची राक्षसीन आणि तिचा दारुक नावाचा पती एका सुंदर वनात राहिले, पण सगळ्याला त्रास देऊ लागले. राक्षसीन होते दारुक आणि दारुका. एक सुप्रिय नावाचा वैश्य होता, वाणी, शिवाचा उपासक होता. या सुप्रिय वैश्याला या दारुक आणि दारुकेने बंदीशाळेत घातलं आणि त्या सुप्रिय आणि बंदीशाळेतच शिवलिंग तयार केलं आणि त्याची पूजा केली. शिवाला हाक मारली, या मला वाचवा. त्या सुप्रिय वैश्याकरता शिवजी बंदीशाळेत प्रकट झाले आणि तो दारुक आणि दारुका राक्षसीन मारली शिवाने, म्हणून त्या वनाचं नाव पडलं दारुका वन. आणि भगवान तिथे वास्तव्य करते झाले ते महाराष्ट्रातच. नागनाथ भगवान की.
की जय.
म्हणून तो औंढ्याला दारुका वनात राहतो बघा. आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, वैद्यनाथ परळीत आहे, वैद्यनाथ बिहारमध्ये आहे, नागनाथ औंढ्याला आहे, नागनाथ गुजरातमध्ये आहे, मग खरा कोणता? अशा वेळेला आपल्या शास्त्राने आपल्याला सुलभ आणि सुटसुटीत मार्ग दाखवून दिला. तो म्हटले सगळे खरेच. हे कसे खरे सगळे? बाबा सतयुगामध्ये हा खरा असेल, द्वापार युगामध्ये तो खरा असेल.
प्रत्येक युगामध्ये देवानं भिन्न भिन्न अवतार घेतले ना, कधी इथे आला, कधी तिथे आला, कधी तिकडे आला. म्हणून त्याच्यात दुजेपणा करायचा नाही, सगळे सारखेच. हा फक्त आमच्या श्रद्धेचा. आता हे सोशल मीडिया आलंय, मोबाईल आले म्हणून कळायला लागलं. हे कधी कळत होतं आपल्याला? हे माहित होतं का आपल्याला? हे माहित नव्हतं काही. आता मोबाईलवर सगळं दिसायलंय म्हणून हे कळायला लागलं. श्रद्धेत भंग होऊ देऊ नका, देव तोच आहे. हे 10वं ज्योतिर्लिंग आहे नागनाथ. आता समुद्राकिनारी शिवाची पूजा करतायत. ते दक्षिणेतलं धाम होत आहे. शिवजी तिथे मोठ्या आवडीने राहतात, प्रभू रामाचं नाव धारण करतात. रामेश्वर भगवान
की जय.
हे 11वं ज्योतिर्लिंग आहे रामेश्वर. आता पुढे ऐका. एक सुधर्मा नावाचा सदाचारी ब्राह्मण होता आणि त्याच्या बायकोचं नाव होतं सुदेहा. लग्न झालं, सगळं चांगलं झालं, पण लेकरूच होईना त्या सुदेहाला आणि सुधर्माला. मग त्याची ती बायको ती सुदेहाशी म्हटली त्या सुधर्माला, मालक आपल्या वंशाला दिवा पाहिजे, मग मला वाटतं तुम्ही दुसरं लग्न करा. आणि त्या सुदेहानेच आपल्या नवऱ्याचं दुसरं लग्न लावून दिलं. बहीणच आणली सवत म्हणून घरी. तिचं नाव घृष्मा, घृष्मा तिचं नाव. आणि त्या घृष्मीला मुलगा झाला. मग दोघीला आनंद वाटायला, आपला वंश वाढला. त्या ब्राह्मणालाही आनंद वाटायला, सुधर्मालाही. दोघी जणींनी मिळून चांगला लेक सांभाळला महाराज, लहानाचा मोठा केला, शिक्षण झालं त्याचं, आणि मग लग्न लावलं त्याचं. सून घरात आली, पण सुनेनं पेचात पाडलं उदबवा. सून काय करायची, जी खरी सासू होती तिची जरा मन लावून सेवा करायची, आणि जी सावत्र सासू होती जरा तिला कानाडोळा करायची. आणि सगळ्या घरात भांडणाला कारण दुसरं काय म्हणता तुम्ही? अनुभवाची बोल का लेवा तोंडातून बुवाना. आणि मग आता कधी दोघीच्या मनात काही आलं नव्हतं, पण ती सून घरात आल्यापासून दोघीत लागले भांडणं व्हायला. बहिणी बहिणीत, सून तुझी सेवा करली मला बघस ना. आणि मग तिच्या मनात द्वेष निर्माण झाला. सुदेहाच्या मनामध्ये द्वेष निर्माण झाला बहिणीबद्दलच. स्वतःचा मुलगा मानला पण आता बहिणीचा मुलगा म्हणायला लागली, द्वेष निर्माण झाला. एके दिवशी रात्री उठली, मायो तुमच्याकडे 6 गुणदोष सांगितले शास्त्रानं. शास्त्र म्हणतं बाळासाहेब यांच्याकडे माया आहे, यांच्याकडे प्रेम आहे, पण यांच्याकडे मूर्खत्व सुद्धा यांच्याकडे सगळ्यात जास्त आहे, अतिलोभ सुद्धा यांच्याकडे सगळ्यात जास्त आहे, आणि क्रूरपणा सुद्धा महिलांकडे जास्त असतो. क्रूरपणा. तिने इतकं प्रेम केलं स्वतःच्या सवतीच्या मुलावर, माझा मुलगा म्हणून, पण जेव्हा सुनेनं दोन दुज केलं तेव्हा मनात म्हणाली, निपुत्रेक राहिले असते तर बरं झालं असतं, मला अवदासा सुटली, मी माया नवऱ्याचं दुसरं लग्न लावून दिलं आणि मायाच मुळावर आलं ती. एके दिवशी रात्री महाराज ते लेकरू झोपलं. आता सवतीचं का आपलं काय प्रेम करीत होती ना, पण स्वतःची किंमत कमी झाल्याबरोबर प्रेम संपलं. रात्रीचं दगड घालून लेकरू खलास केलं तिचं. तिचंच बहिणीचंच काय, पण मालकाच ही बरं हिनच लग्न लावून दिलं. तर त्या सुदेहाने त्या घृष्मीचं लेकरू संध्याकाळी दगड घालून मारलं, बरं नुसतं मारलं नाही, त्याची खांडोळ्या खांडोळ्या केल्या, त्याच्या बारीक भुगा केला आणि एका तीर्थमध्ये नेऊन टाकून दिलं. मासे खातेत म्हणजे कळत नाही. आणि ती घृष्मा जी होती त्या लेकराची खरी माय, ती रोज सकाळी 1000 शिवलिंग तयार करायची महादेवाचे, नित्य पूजा करायची त्याची, आणि ते शिवलिंग संध्याकाळी नेऊन त्या तीर्थात विसर्जित करायची. त्या तीर्थात हिनं लेकरू मारलं, नेऊन घातलं. जेव्हा सकाळी सून उठली पाहिली रक्त बंबाळ काही दिसना, रक्त सांडलेलं दिसायला, सगळं हातरून रक्तानं भाकलेलं दिसायला, रडायली आरडायली, ती घृष्मा रडायली, ही रडू लागली, जिनं मारली ती बी रडू लागली, उघडं पडून म्हणून कुठे गेलास मागा, कुठे गेलास वागा, कुठे गेलास वागा. पण ती घृष्मा जी होती खरी माय, तिनं मात्र डोळ्यात अश्रू चालू, पण भगवान शिवाचा धावा चालू केला. शिवा नित्य नेमाने 1000 शिवलिंग तयार करते, तुझी पूजा करते बा, तुला कधी 12 वर्षात काही मागितलं नाही मी, माझं लेकरू लहानाचं मोठं झालं, लग्न झालं, सन्मुख पाहिलं मी, आणि आत्ता घेऊन गेलास त्याला, कुठं नेलंस रे माझं लेकरू, माझं मला परत आणून दे. रडत रडतच तिनं पाटावर 1000 मातीचे शिवलिंग तयार केले, त्याची पूजा केली आणि संध्याकाळी रोजच्या प्रमाणे ते पाट उचलला आणि ते शिवलिंग त्या तीर्थमध्ये टाकायला गेली.
शिवलिंग त्या तीर्थात टाकले आणि त्या तीर्थाच्या शेजारी बसून रडायली, महादेवा माझं एकुलतं एक लेकरू जिथं असेल तिथं मला आणून दे देवा. मी आतापर्यंत तुला काही मागितलं नाही देवा, आत्ता मला मी मागते तुला, माझं लेकरू आणून दे. तिचा आर्त हंबरडा ऐकला महादेव करून भोळा बाबा, ममता फुटली मनात आणि लेकरू आंघोळ करून बाहेर यावं तसं त्या तीर्थातून बाहेर आलं. लेकराच्या जवळ नाही गेली, पुन्हा महादेवाच्या नावानं हाका मारली, देवा माझं लेकरू तुम्ही जिवंत करून दिलंय, मला माहिती आहे तुम्ही इथंच कुठं तरी आहात, आता मला दर्शन द्या. तुम्ही जर माझ्या समोर आला नाही तर मी इथेच प्राणत्याग करीन. आणि मग महादेव तिच्या समोर प्रकट झाले. बाई तुझ्या सख्या बहिणीने तुझं लेकरू मारलं, थांब तिला मारते मी, मारतो मी त्याला. पण ही खरी माया होती, नका देवा, जरी तिनं माझं लेकरू मारलं असलं तरी ती माझी मोठी बहीण आहे आणि याची ती मायच आहे. उगा द्वेषापोटी तिनं मारलं लेकराला, पण तुम्ही जिवंत केलं, नका तिला काही करू. हा भाव पाहिला आणि महादेवच रडायला लागले. बाई अगं तुझं हृदय कशाचं बनलं म्हणले, ज्यानं लेकरू मारलं त्याला सोडून द्यायला सांगतेस तू, काय देऊ तुला? ते म्हणे महादेवा माझ्या लेकराकरता आलात, या जगातल्या सगळ्या लेकराकरता आता इथंच राहा. आणि भगवान त्या घृष्मेचं नाव घेऊन महाराष्ट्रात आपल्या जवळ राहिले.
ईश्वर भगवान की जय.
घृष्णेश्वर भगवान हे 12वं ज्योतिर्लिंग आहे. भगवान शिव या 12 ठिकाणी जगत कल्याणाकरता वास्तव्य करतो बघा. आणि मग आता सकल ऋषी मुनींनी प्रश्न विचारला, महाराज आता सगळ्या कथा तो आम्ही ऐकल्यात, 12 ज्योतिर्लिंगाची कथा ऐकली, आता शिवाची अत्यंत आवडती.